नमस्कार मंडळी, sforshrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण माठाची भजी आणि कारल्याची भजी ते आपण पाहणार आहोत. चला तर मग पहिले आपण माठाची भजी कशी करतात ते आपण पाहू. कसं तो पाला चिरून घ्यायचा. माठ म्हणजे लाल माठ नाही, साधा माठ असतो तो. चला तर मग हे पहा, पानं अशी असतात त्याची. आता ते लाल दांडे असतात, काठी असते ती लाल असते. आता ही चिरून घेतात.
माठाचे दांड्यांचे दोन प्रकार असतात, तो हिरवा पण असतो.
हिरवा पण, हां, आणि एक लाल पण असतो ना. हिरवा आणि लाल. हा आपला गावठी माठ आहे ना.
तो हिरवा पण मग गावठीच असतो, दोन्ही गावठीच आहेत. दोन दिवस वाट बघत असतील.
व्हिडिओ 2 दिवस आले नाहीत, वाट बघत असतील. तो गणपती जवळ आलेत ना, मग घरातली कामं चालू आहेत ना, साफसफाई. थोडी थोडी साफसफाई चालू आहे. या पानांची भाजी पण करतात ना माठाची.
या पानांची भाजी पण बनवतात, भजी पण बनवतात आणि अख्खा पान असतो ना, त्या अख्खे पानाची पण भजी बनवतात.
हां, अख्ख्या पानांची माठाची भाजी ह्याला लागते ना गौरींच्या वेळेला. 5 दिवसाचे गणपती जातात तेव्हा आपल्या इकडे
आता
अलिबाग साईडला लागते माठाची भाजी आणि भाकरी, नंतर मग भात.
ते एक एक हे असतं, प्रत्येक गावची पद्धत असते ना. तर आमच्या तिकडे काय ते आई, माझ्या आईकडे कसं ते इडलीसारखं काहीतरी त्याला वेगळंच नाव आहे. ते आजी नाव घ्यायचे, नाव नाही आता मला मला माहिती. ते ते बनवतात सान की काय त्याला बोलतात, इडलीचा प्रकार. ते गौरींना तिकडे पेनला पेनतात, पेन साईडला. इकडं भाकरी करतात.
हां. इडली हे भाकरी किंवा भात असं. पोह्यांची शिदोरी असतेच, पण त्याबरोबर हे पण असतं.
आणि विसर्जनाच्या वेळेला बोलते ना तुम्ही?
हां, विसर्जनाला.
विसर्जनाला ते म्हणजे गौरीपूजन असतो ना तेव्हा ते गौरीला नैवेद्य दाखवतात. पण गौरी विसर्जन वगैरे करतात ना 5 दिवसाचे, तेव्हा पोहे देतात, दही पोहे.
हां. हो. कारल्याची भजी बहुतेक कोणी केली नसते ना अजून.
इकडे ना,
हां.
इकडे आता नसते केलीत की नाही आता नाही, पण कोणाच्या तोंडून नाही ऐकलं.
नाही, यूट्यूब ह्याच्यावर पण आलेलं नाही, यूट्यूबवरती पण सर्च केलं तरी आलेलं नाहीत दिसत.
इकडच्या ह्याच्यात अजिबात नाही कोणाच्या तोंडून ऐकलं कारल्याची भजी. माठाचे करत असतील.
माठाची भाजी भजी सरस करतात. अख्ख्या पानांची करतात, चिरून पानांची नाही करत.
हे चिरून पानाचे आपणच करतोय.
हां.
तुम्हाला ते आवडत नाही.
मला अख्ख्या पानांची नाही आवडत.
नाहीतर ह्या पानांची हे करते.
तर मंडळी, आपण भेटू थोड्या वेळाने. आता आपण कारली कशी कापायची ते आपण बघू परत भजीसाठी. बी जून बी असेल तर त्यातलं काढून घ्यायचं. शक्यतो बिया काढूनच घ्या गर त्यातला. तर मंडळी बघा, आम्ही असे कारलीची मधले गर आहे तो काढून घेतला आहे आणि जे कवळे असतील ते तसेच ठेवले, ते पटकन शिजून जातील. आणि अशा बिया एका साईडला करून ठेवल्यात. आता आपण याच्या पुढची कृती पाहू. तर मंडळी, एक माठाचा पाला आहे. आता आपण त्याच्यात बेसन घेऊया. आधी थोडं थोडंच घ्यायचं, जेवढं जेव्हा मुरेल तेवढं मग घ्यायचं, जसं लागेल तसं. आता त्याच्यात हळद टाकू,
थोडासा
साधा मसाला, घरगुती, आणि थोडासा कलर मसाला.
साधा मसाला आणि हा कलर मसाला आणि चवी पुरेसा मीठ.
आता मीठ हे काही मीठ असं हे खाली हे असतात कंपनीचे मीठ खारटला जास्त असतात, तर तुम्ही त्याप्रमाणे अंदाज घ्या. चांगलं कालवून कालवून घेऊ. याला पाण्याचा वापर नाही ना करायचा, पाणी सुटेल ना याला.
ना, कारण आपण धुवून घेतो ना
हां,
पालेभाजी कोणती पण आपण धुवून घेतो, त्याच्यामुळं पाणी नाही घेतलं तरी चालतं.
निथळत ठेवायची धुतल्यावरती चांगली पालेभाजी चिरून झाल्यावर.
आणि त्याच्यात मीठ घेतोच ना, आणि मिठाचं पण पाणी होतं.
कोण? बघा, अडीच डाव घेतला होता ना बिया.
तरी परत लागेल ना पीठ. जसं मुरेल, जसं लागेल तसंच तेवढंच घ्यायचं आहे. अंदाज आम्ही सांगू शकत नाही किती लागेल याचा. हां.
मग.
हां, जसं लागेल तसंच घ्यायचं. एकीकडे आम्ही कारल्याच्या भजींसाठी पीठ घेऊन ठेवलेलं आहे. ते पीठ कालवायचं कसं ते तुम्हाला माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये ते झालेलं आहे काल दाखवून.
बघा, 3.5 घेतले तेव्हा हे केलं की नाही.
मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या किहीम बीचचा. तिथे आम्ही गेलो होतो तर तिथे शंकराची खूप सुंदर पिंडी येते श्रावणामध्ये बघायला. ते आम्ही त्याचा व्हिडिओ केलेला आहे, तो सुद्धा बघून घ्या. पीठ कालवून झालेलं आहे. आता आपण एकीकडे तेल तापत ठेवू. भेटू आपण 10 मिनिटांनी, चालेल ना? आपण आधी माठाची भजी करूया. तेल जास्तच तापलंय. आपल्याला आता वेळ न दवडता त्यांना उलटसुलट करून घ्यायचं आहे, आता ती करपतीन.
काढा.
पहा, जास्त तेल तापल्यामुळे जराशी काळसर झालीत, असू देत.
काळी झाली.
चुलीवरचं कसं जाळ जास्त झाला आता तो कमी नाही करतायत. पण परत टाकून घेऊ.
बस झालं, ढवळा ते आता.
परत ढवळून घेऊ, नाही तर परत करपतील. पण आता ही झालेली आहेत आपली, काढून घेऊ. झाली. काढून घेऊ.
चुलीवरच्या ह्याच्यात पटकन करपतात ना.
ते हिट हिट वा असते ना त्याला. पण भेटू आता कारल्याची भजीच्या वेळेला. कारल्याची भजी करूया. ही पहा, पिठात बुडवायची आणि टाकायची. रिंग भजी <laughs> खास ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी खा. हे गेला
<laughs>
मंडळी, हे पहा कारल्याची भजी आणि माठाची भजी. ही अशी
बोटात घालायची.
आणि अशी खायची.
चक्रीसारखे.
आम्ही लहानपणी ते पुंगळ्या असायच्या ना लांब, ते आम्ही अशाच खायचो.
तुम्ही एक एक बोटात घालायचं.
पाचीच्या पाची बोटांना घालायची आणि खात खात यायचो.
<laughs> ते मस्त आहे ना.
म्हणजे कारल्याची भजी खूप छान झालेत. कडवटपणा थोडासा आहे पण जास्त पण नाही आहे. तुम्ही करून बघा, खरंच छान लागतात.
डायबिटीसवाल्यांना छान.
डायबिटीसवाल्यांसाठी छान आहे. एक वेगळा पदार्थ आहे हा कारल्याच्या भजीचा. आम्हाला सुचला, आम्ही केला आणि तुमच्यापर्यंत दाखवला.
आता मी माठाची भजीची चव घेऊन सांगतो. छान झाले, कुरकुरीत आणि मऊ.
कारल्याची भजी ना आपण इथं कधी करत केले नाहीत. आईकडे माझ्या आम्ही करायचो आम्ही.
खूप छान होतात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू. Bye bye.
Bye bye. Ganpati Bappa Morya.